कैसे मेर महबूया मेरा महबूया महबूब महबूबुआया रे आज मार मेरा महबूब आया रे मेरा महबूब आया रेली शक्ति शक्ति गाई गाई हरतीला मटन पचलं नाही मटन मच्छी पायी कर्ज झालं वतं डोई हवशे अगं हे हौशे उठलं गं हौशे कायला टेन्शन एवढं घेतलं तर बघ मीच घडला ग हौशे पैसे काढणार

याग या ग बायाखीच्या डोक्याला शंपू लावा गार पाण्यान आंगोळ झाला लई गारमासती दिला अरे आमचे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आलू का गजे झाली वाढी आलू का गे तुला बपूची झाली अनु का ग तुला नेयाला गाडी आलू का ग आवशे भाऊ अरे किती रोड दुसरा बायको साठी

घाबरायच नाही अरे मी माणसं कधी उठत कुठला अरे हे चल नसत्यात ना काढ आणि बाबा दीरधर मी कुठवर येई झाली गेली माझी बायो सपला येऊ नको आणि मला ध्यानसे जाऊ नको मला चुर्णीला लावू नको आणि तर भटकट राहू नको अवजे काय मार्ग जाऊ अवजे इथं कोण तुला भेटणार नाही गं हौशे तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे आईची चपट फोडक भरणार नाही गं हौशे तुझ्या साऱ्या चौथीला आ, ये दादा, आता झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोलांबले पोटात आग पडली बघ छान नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या देवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अर उचला लवकर कुठे मनाई केली i okay. yeah.